डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत जिमखाना विभाग कृषी महाविद्यालय दापोली आणि राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्प डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी विद्या विभागाच्या प्रक्षेत्रावरती अनोखी चिखलणी रस्सीखेच स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेचं उद्घाटन विद्यापीठाचे संचालक विस्तार शिक्षण डॉक्टर पराग हळदणकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर मकरंद जोशी, कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत शहारे, वनशास्त्र महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सतीश नारखेडे, विद्यापीठाच्या नियंत्रक श्रीमती अर्पणा जोईस, विभाग प्रमुख प्राध्यापक आणि अधिकारी कर्मचारी यावेळेला उपस्थित होते. सदर स्पर्धा विद्यापीठाचे शिक्षण संचालक आणि राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्पाचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत बोडके यांच्या सहकार्याने घेण्यात आली. सदर स्पर्धेमध्ये अधिकारी कर्मचारी पुरुष गटातून प्रथम क्रमांक सुरक्षा रक्षक अ संघ, द्वितीय क्रमांक उद्यानविद्या महाविद्यालय दापोली, महिला गटातून प्रथम क्रमांक कृषी महाविद्यालय दापोली, द्वितीय क्रमांक वनशास्त्र महाविद्यालय दापोली यांनी पटकावला आहे. तर विद्यार्थी गटातून प्रथम क्रमांक मायटी वॉरियर्स, द्वितीय क्रमांक मायटी पुलर्स, विद्यार्थिनी गटातून प्रथम क्रमांक NCC girls आणि द्वितीय क्रमांक क्रीडा गर्ल्स यांनी पटकावलेला आहे. विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात देखील आलं आहे.